एकाच साईपासून तूप, पनीर आणि बर्फी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आपण या व्हिडिओमध्ये
एकाच साईपासून तूप, पनीर आणि बेरीपासून बर्फी कशी करायची हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये भरपूर अशा ट्रिक्स सांगितल्या आहेत.
तर ही साई माझी दोन आठवड्याची आहे, मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली होती. आता ही सगळी एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतली आहे, कारण आपलं याचं तूप बनवायचं आहे.
जास्त
भांडे न भर भरवण्यासाठी तुम्हाला ज्यामध्ये तूप कडवायचं आहे त्याच पातेल्यामध्ये किंवा त्याच कढईमध्ये तुम्ही हे तूप आता बनवायला घ्यायचं आहे. त्यामुळे आपलं एक एकच भांडं फक्त भरेल. आता हे अशा प्रकारचं ब्लेंडर तर सगळ्यांच्याच घरी असतं, त्यानेच आपल्याला तूप बनवायचं आहे. आपल्याला अजिबात मिक्सरचा वापर करायचा नाहीये आणि आपल्याला इथे गार पाण्याची पण अजिबात गरज नाहीये.
मिक्सर
फक्त तुम्हाला हे फ्रीजमधून काढल्याच्या लगेच नंतर लगेचच आपल्याला बनवायला घ्यायचं आहे. आता बघा, ह्या ब्लेंडरच्या साहाय्याने आपल्याला असं आहे, हळूहळू आपलं तूप हे बना बनायला लागेल.
फिरवत जायचं
आता आपल्यासाठी विजेची गरज नाहीये, म्हणजे आपल्याला मिक्सर लागणार नाहीये आणि आपल्याला थंड पाणी पण लागणार नाहीये, म्हणजे आपल्याला फ्रीजची पण गरज नाही.
याला
आणि फक्त दोनच भांड्यामध्ये आपलं हे तूप म्हणजे दोनच भांडी भरणार आहेत.
नाहीये.
नाहीतर जेव्हा आपण मिक्सरला करतो तेव्हा किती सारे भांडे भरतात ना आपले, पण हे फक्त दोनच भांड्यामध्ये भरणार आहे. ज्यामध्ये तुम्ही तूप साठवून ठेवलं ते एक भांडं आणि हे दुसरं भांडं, बास या याच्यातच आपलं तूप बनणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ हा त्यासाठी पहा. आणि जे ताक राहतं शिल्लक, तर त्या ताकापासून आपण पनीर बनवणार आहोत आणि एकदम भारी पनीर होतं, तुम्ही तर पाहतानाच पुढे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला एक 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 स्टेप लक्षात येईल.
पण आणि जी बेरी
राहती तर त्यामध्ये साखर टाकून आपण बर्फी पण बनवू शकतो, ते पण तुम्हाला मी पुढे सांगते, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आता बघा, इथे मी पाच आहे हाताने, बघा आता कसं कोन सारखं निघायला लागलेत.
फिरवला
हे खूप तूप आता ह्या टायमाला खूपच घट्ट होतं, पण फिरवायला लागलं की ते खूप थिक बनत चालतं आणि नंतर नंतर ते खूपच घट्ट बनत चालतं. या टायमाला खूप हार्ड जातं, पण अगदी मिनिटामधून यामधून सगळं ताक बाहेर पडणार आहे आणि लो लोणी एकीकडे आणि जे जे काही पाणी असतं एक्स्ट्राचं, म्हणजे ताक म्हणतात त्याला, ते एकीकडे होणार आहे.
एकाच
बघा आता किती हार्ड झालं आहे, पण यानंतर एवढं सॉफ्ट होतं आणि इझीचा पडतं आपल्याला फिरवायच्या फिरवायला. आता बघा तुम्ही पाहू शकता, आता जे साईडला आलेलं आहे ना, आता माझं भांडं कमी पडलं म्हणजे छोटं पडलं. तुम्ही जास्त तूप असेल तर मोठं पण घेऊ शकता, पण मला माहीत नव्हतं की माझं यामध्ये बसेल की नाही, कारण एकच कढई आहे माझ्याकडे. तर बघा बा बाकीचं साईडचं जे काही असेल ना ते मध्ये असं ठेवा टाकायचं आणि आपल्याला परत हलवायचं आहे. जोपर्यंत यातून पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. ऑलमोस्ट मला या तूप बनवायला दहा मिनिटं लागली. दहा मिनिटामध्ये तुम्हाला वाचत असेल तर काहीच ना करायला.
वीज आणि गॅस
बघा आता इथे ऑलमोस्ट माझं झालेलं आहे. बघा पूर्णपणे हे असं गोळा तयार झाला आहे आणि एका साईडला आपलं पाणी निघायला लागलं आहे. हळूहळू बघा तुम्ही पाहू शकता हळूहळू आपलं पाणी निघायला लागलं आहे. आता या स्टेजला आपल्याला थोडंसं जास्त फिरवायचं आहे, त्यामुळं पूर्ण पाणी जे आहे ना ते बाजूला आणि गोळा लोणी जे असतं ते एका बाजूला होणार आहे. साईडला आलेलं ते तुम्ही काढत चला, कारण आता बघा आपण तूप म्हणजे साई साठवतो, एवढी साई आपण गोळा करतो, त्यामुळे खूपच मेहनत असते यामध्ये. त्यामुळे एवढीशी पण थोडी पण साई आपल्याला वायाला घालवायची नाही आहे. चमच्याला लागलेलं असेल ते पण तुम्हाला काढून घ्यायचं आहे. बघा आता ऑलमोस्ट सगळं तूप गोळा हा एका साईडला झालेला आहे. जे काही आपलं ब्ले ब्लेंडरला लागलेलं असेल ते सगळं पण आपल्याला बाजूला काढायचं आहे.
आता
यामध्ये तुम तुम्ही थंड पाणी पण घालू शकता, पण मी नॉर्मल वॉटर जे आपलं रूम टेम्परेचरचं असतं ते वॉटर मी यामध्ये घालत आहे.
पहिल्यांदा
थोडंच घालायचं आहे कारण त्याचं आपल्याला पनीर बनवायचं आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं घट्ट असं ताक पाहिजे आहे. त्यामुळे खूप नॉर्मल थोडंसं पाणी घाला, कारण ऑलरेडी त्यात भरपूर पाणी साठलेलं आहे, त्यामुळे थोडंसं नॉर्मल पाणी घाला.
आणि
जो आपला लोण्याचा गोळा आहे तो बाजूला काढा. आता या लोण्याच्या गोळ्याला आपल्याला दोन तीन पाण्याने धुवायचं आहे, पण त्याआधी पहिलं लोण्याचा गोळा बाजूला काढा आणि जे काही एक्स्ट्राचं ताक ताक आहे ताकामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं तूप जे राहिले आहे ते सगळं तूप लोण्याच्या गोळ्यावर टाका आणि जे काही राहिले ना ते आपल्याला गाळायचं, गाळलेलं जे वरते वरतं आहे ना ते आपल्याला परत लोण्याच्या गोळ्यावर टाकायचं आहे आणि जे खाली आहे ना हा हे याचं आपल्याला ताक बनवायचं आहे.
पुढे
त्यामुळे हे बाजूला राहू द्या, पहिले आपण तूप बनवून घेऊ आणि नंतर तुम्हाला मी कसं यापासून पनीर बनवतात हे तुम्हाला सांगते. पण तुपासाठी आपल्याला दोन तीन स्टेप आहेत महत्त्वाच्या, त्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. आता बघा इथे मी थोडंसं हाताने रॅश मॅश करत आहे, कारण सगळं एकजीव झालं पाहिजे आणि त्यातलं थोडं पण जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते बाजूला राहिलं गेलं पाहिजे. आता मला मी आणि मी याला दोन तीन पाण्याने धुवून काढलं आहे. आता हे दुसरं पाणी आहे किंवा तुम्ही याचं पण म्हणजे हे घ्यायचं नाही आहे पनीर बनवताना पाणी, हे फेकून द्यायचं डायरेक्ट.
हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं.
आणि जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला गोळा धुवून घ्यायचा आहे. धुवून झाला आहे माझं दोन तीन पाण्याने. आता फुल गॅसवर आपल्याला हे ठेवायचं आहे, जोपर्यंत पूर्ण मेल्ट होत नाही तोपर्यंत फुल गॅसवर आपल्याला हे तूप ठेवायचं आहे. आणि थोडंसं हलवा म्हणजे ते पूर्णपणे मेल्ट होईल. थोडंसं मेल्ट झालं ना एकदा सगळं तेव्हा आपल्याला गॅस हा पूर्णपणे कमी करायचा आहे. लक्षात ठेवा, तोपर्यंत गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे, नाहीतर आपला भरपूर म्हणजे त्याला वेळ लागेल मेल्ट व्हायला आणि मग नंतर तूप बनवायला पण वेळ लागेल. हे खूपच म्हणजे पाचच मिनिटात झालं माझं हे असं. आणि मग थोडंसं वरती ना थोडं फेस फेस यायला लागतो. अगदी दहा ते पंधरा मिनटं लागतात आपल्याला हे तूप बनवताना.
अगदी
आपल्याला दोन ते तीन मिनटातून असं पूर्ण हलवायचं आहे आणि जे बाजूला लागलेलं आहे ते पण आपल्याला त्यामध्ये टाकायचं नाही, तर ते बाजूला राहिलेलं तसंच ते सुकून जातं, करपतं, त्यामुळे मग त्याचं पण तूप नाही बनत. त्यामुळे ते सगळं बाजूला राहिलेलं अधूनमधून काढा चमच्याच्या साहाय्याने आणि ते मध्ये टाका तुपामध्ये, त्यामुळे मग त्याचं पण तूप बनायला मदत होईल. आता बघा या टायमाला आपल्याला यामध्ये दोन इलायची टाकायची आहे, याने तुपाला खूप छान स्मेल येतो आणि आपलं तूप हे जास्त दिवस टिकतं. आता बघा तुम्हाला तूप कसं झालेलं आहे हे कसं ओळखायचं, यासाठी मी तुम्हाला एक सांगते.
ट्रिक
जी आपली बेरी असते ती खाली तळाला जाते आणि वरती खूपच जास्त फेस फेस येतो, पण तेव्हा आपलं तूप झालेलं नसतं. बेरी जेव्हा ब्राऊन कलरची झालेली असते तेव्हा आपलं तूप हे प्रॉपर झालेलं असतं, नाहीतर तुम्ही ह्या स्टेजला येऊन काढून घेताल. बेरी ही व्हाईट असेल तेव्हा आपलं तूप अजिबात काढायचं नाही, ते तूप आपल्याला जास्त दिवस टिकत नाही. तुम्हाला परत एकदा सांगते. आता बघा हे असा बंद करायचा आहे आणि थोडंसं गार होऊन द्यायचं आहे.
गॅस स्टेजला
आता बघा इथं ऑलमोस्ट माझं गार झालं आहे, एकदम छान रवाळ असं तूप माझं तयार झालं आहे. किती पिवळं पिवळं दिसत आहे, म्हणजे एकदम परफेक्ट असं तूप तयार झालं आहे. आणि तुम्ही नंतर बघता की बेरी फक्त ब्राऊन झाली, जास्त जाळायची नाही बेरी. आता मी काचेमध्ये याला मी ट्रान्सफर करत आहे.
डब्याच्या
काचेच्या डब्यामध्येच हे तूप आहे ते स्टोअर करत जा, किंवा स्टीलच्या, प्लास्टिकच्या यामध्ये करू नका अजिबात, कारण प्लास्टिकचा अर्क त्यामध्ये उतरत जातो, मग प्लास्टिक हे चांगलं नाही आपल्यासाठी. त्यामुळे काच आणि स्टील बस एवढं. आता माझ्याकडे काचेची बरणी एवढीच होती, त्यामुळे मी काचेची बरणी एवढीच आणि बाकीचं स्टीलच्या ब-, डब्यामध्ये टाकलं आहे. बघा आता जे एक्स्ट्राची बेरी आहे ना ती पूर्णपणे आपल्याला गाळणीच्या गाळणीमध्ये टाकायची आहे आणि ते हळूच चमच्याच्या साहाय्याने वरून प्रेस करायचं आहे. त्यामुळे एक्स्ट्राचं जे काही तूप असेल ते सगळं आपल्याला खाली पडताना दिसन. आता बघा बेरी भरपूर निघली आहे माझी, भरपूर म्हणजे एवढी पण नाही निघली, कारण प्रॉपर तूप आपलं भरपूर झालं आहे. आता दोन आठवड्याला एवढं तूप म्हणलं खूपच, एवढं तूप, तूप जर आपल्याला बाहेर घ्यायचं म्हणलं तर तीनशे चारशे रुपये सहज जातील.
पण तुम्ही जर
अशा प्रकारे केलं तर आपलं जास्तीत जास्त तूप हे तयार होतं. आता ही जी बेरी झाली आहे ना, पहिली स्टेप आपली बेरी झाली आहे. बेरीमध्ये साखर टाकायची आणि हे असंच गॅसवर थोडंसं तूप टाकून तुम्ही याला छान बर्फी तयार करू शकता किंवा असं पण खाऊ शकता. मी तर असंच खाऊन घेतलं, आपलं तूप पण तयार झालं आहे. आता तिसरी स्टेप, तिसरं आपल्याला करायचं आहे ते पनीर. बघा आता जे काही होतं ते आपल्याला मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे, कारण आपल्याला त्याची उकळी येऊन द्यायची आहे, नंतरच आपल्याला त्यात लिंबू टाकायचं आहे.
ताक ट्रान्स
आता आपल्याला इथे दुसरी स्टेप, आपल्याला लिंबू लागत आहे, तेव्हा जेव्हा उकळी येईल तेव्हाच आपल्याला लिंबू त्यामध्ये पिळायचा आहे. ते एकदम फाटायला लागेल, थोडंसं चमच्याच्या साहाय्याने हलवायचं. मी ते लिंबाची फोड पण त्यामध्ये टाकते. नंतर जेव्हा होईल आपलं पनीर तेव्हा ते मी काढून घेईल. नीट ऐका आणि नीट शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तरच तुमचं पण पनीर ब-, बनेल. माझं पण एवढं छान टेस्टी झालं ना, आणि पनीरची मी भुर्जी केली ती एवढी मस्त झाली ना, ती मी व्लॉगमध्ये तर पाहतानाच कशी मी भुर्जी केली. बघा आता इथे माझं दूध, दूध नाही सॉरी ताक हे ऑलमोस्ट माझं फाटलं आहे दा ताक. तर आता ह्या स्टेजला येऊन आपल्याला उकळी आली की गॅस बंद करायचा आणि ते थोडंसं थंड, थोडं नॉर्मल थंड होऊन द्यायचं.
खाली काहीतरी
भांडं घ्यायचं आणि त्यावर सुती कापड टाकायचं आणि ते जे काय आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते खाली जातं आणि जे काही आपलं पनीर आहे ते सगळं वरती राहतं. मग त्या पनीरचं जसं तुम्ही रेग्युलर दूध फाटून करता पनीर, तसंच आपल्याला त्याचा गोळा हा तयार करायचा आणि चौकोनी असा शेप द्यायचा. आता जे काही मी त्यामध्ये टाकलं होतं ते सगळं काढलं काढलं आहे वगैरे.
लिंबू
आता याला हळूच वरती उचलायचं आणि जे एक्स्ट्रा एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं आपल्याला नितळून द्यायचं आहे. आता गरम आहे, थोडंसं हळूच करा, थोडंसं गार झाल्याच्यानंतर केलं तरी चालेल, पण मला आता तुम्हाला व्हिडिओसाठी लवकर लवकर फास्ट करायचं होतं त्यामुळे मी करत आहे.
लगेच
जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तो थोडंसं नॉर्मल पिळायचं, जास्त ट्रान्सपरंट असा कपडा घेऊ नका, थोडंसं सुती घ्या. मी बनियनचा घेतला आहे, चांगलं बनियन आहे हे. तर थोडंसं आपल्याला प्रेस करायचं आणि जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते असं दाबून हे करायचं आणि वरती काहीतरी जाड असं त्यावर ठेवायचं, म्हणजे ते जास्त तयार होईल.
वजन
आणि अगदी माझे दहा मिनिटातच झालं बघा, किती छान पनीर झालं आहे. एवढं फुकट पनीर कोण देईल ना, ते आपण तसंही वेस्टच फेकून देतो, पण एवढं छान माझं पनीर इथे तयार आहे.
जर
का तुम्हाला हा व्हिडिओ थोडा पण हेल्पफुल वाटला तर प्लीज एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लवकर सबस्क्राईब करा. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर प्लीज एक लाईक करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
प्लीज.